कोपरगाव शहर आणि तालुक्यात बिबट्यांचा उच्छाद वाढल्याने नागरिक दहशतीखाली जगत आहे. पाळीव जनावरांचे मृतदेह, रक्ताने माखलेली अंगणे, रात्री दार बंद करतानाही मनात असलेली भीती हे आता शहरातील नागरिकांचे रोजचे वास्तव बनले आहे. बिबट्या जेरबंद होत नसल्याने अनेक नागरिकांची रात्रीची झोप उडाली आहे. मात्र ज्या वनविभागावर नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी आहे तो मात्र गाढ झोपेत असल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याकडून पाळीव प्राणी, कुत्रे, शेळ्या यांचा बळी घेत नागरिकांवर हल्ले होत असताना अजूनही बिबट्यांचा बंदोबस्त झालेला नाही. कोपरगाव शहरातील टाकळीफाटा परिसरात साईकृपा ऑटो कन्सल्टंट येथे शनिवारी रात्री बिबट्या फिरत असल्याचे C C T V footage मिळाले. तेथील रखवालदार एकनाथ वाघ याचा जीव थोडक्यात वाचला. हा प्रकार शहराच्या दारात घडत असतानाही वनविभागाचा निष्क्रियपणा थक्क करणारा आहे. कोपरगाव शहरातील Yeola road, Ambikanagar, Shardanagar, Saikuber city, Khadki, Tilekar वस्ती, टाकळी फाटा या नागरी वस्तीतील भागात बिबट्यांचे दर्शन आता नित्याचे झाले आहे. काही दिवसांपूर्वीच जगतार गॅरेज परिसरात बिबट्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. नागरिकांचे जीवन अक्षरशः मृत्यूच्या छायेत जात असताना बिबट्याचे बंदोबस्त लवकरच होईल हे निव्वळ आश्वासन वनविभागाकडून मिळत आहे. सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की हे संकट केवळ एका बिबट्यापुरते मर्यादित नाही. कोपरगाव आणि तालुक्यात बिबट्यांची संख्या वाढत असून त्यावर नियंत्रण आणण्यासाठी सरकार आणि वनविभागाकडे कोणतीही दीर्घकालीन योजना नसल्याचे दिसत आहे. गेल्या दहा महिन्यांपासून कोपरगाव वनविभागाला पूर्णवेळ वनपरिक्षेत्र अधिकारी नाही. श्रीरामपूर, राहाता आणि कोपरगाव असे तीन तालुक्याचे वनविभागाचे मुख्य कार्यालय कोपरगावातच आहे. मात्र या ठिकाणी वनपरिक्षेत्र अधिकारी पूर्णवेळ का मिळत नाही असा देखील प्रश्न आहे. प्रतिबंधक उपाययोजना आणि तात्काळ पिंजरे लावून पकडण्याची मोहीम हे सर्व त्वरित घडणे आवश्यक आहे. मात्र वनविभागाकडून फक्त नावापुरते कारवाया होत आहे. पण आजचा वास्तव चित्र काय सांगतो? वनविभागाचे दुर्लक्ष आणि ढिम्म हालचाल नागरिकांच्या जीवाशी खेळणारा थेट विश्वासघात ठरत आहे. वन्यजीव संरक्षणाच्या नावाखाली जर माणसांचे प्राणच धोक्यात आले तर ही व्यवस्था नेमकी कोणासाठी? सरकार आणि वनविभागाने आता तरी जागे होऊन तातडीने कारवाई करावी, कारण बिबट्या कधी, कुठे आणि कोणाचा जीव घेईल हे सांगता येत नाही. पण वनविभागाची निष्क्रियता मात्र दररोज नागरिकांच्या मनाचा जीव घेत असल्याचे दिसत आहे.
दोन तीन दिवस झाले तेव्हा बिबट्या आला ते आमच्या परिसरामध्ये आणि लई मोठा दिसत होता तो, पण कॅमेऱ्यामध्ये लहान दिसतो आपल्याला, पण असं समोर पाहिलं तर लई मोठा दिसतो तो परिसरामध्ये. दोन तीन दिवस पण फिरू राहिला तो आपल्याकडं.
तुमच्या कंपाऊंडमध्ये पण आला होता काय?
आमच्या इथं कंपाऊंडमध्ये आला तर आमच्या कुत्रीला
कुत्री कुत्रीला धरला होता आमचीला.
कुत्रीला धरला पण ती कुत्री वाचली आमची, थोडी चपळ होती कुत्री, त्याच्यामुळे वाचली कुत्री. आणि त्याच्यानंतर परत आमच्या शेजारी शेडमध्ये पण आला, तर शेडवरून आम्ही व्हिडिओ शूटिंग पण काढली आम्ही. ती शूटिंग सगळीकडे प्रसिद्ध झाली. त्याच्यामुळं
वन विभागाने काय दखल घेतली पाहिजे, काय सांग?
वन विभागाने दखल अशी घ्यायला पाहिजे, त्यांनी पिंजरा लावायला पाहिजे, जिथं पिंजऱ्याची गरज आहे तिथं पिंजरा लावायला पाहिजे त्यांनी. आणि आता आतापर्यंत काय कुणी दखल घेतली नाही. नऊ वाजले तर सगळे घराच्या आतमध्येच बसत आता.
ते आमच्या इथे एक पॅम पॅराडाईज हॉटेल आहे, तिथं बिबट्या लोकांच्या निदर्शनात आला होता. तेव्हापासून सगळे लोक भीतीने घाबरलेले. तर आमची वन विभागाकडे अशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पिंजरा बसावा इथे. आमचे लहान मुलं आहेत, अं, इकडे कोणी लक्ष देत नाहीये, इकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. मोठी दुर्घटना घडली अं, याच्यासोबत, मुलांसोबत, म- म- व्यक्तींसोबत, महिलांसोबत, तर त्याला कोण जबाबदार आहे? सरकार.
गेल्या आठ ते दहा दिवसापासून आम्ही ह्या परिसरात राहतोय. थोडी आमचा हा परिसर जो आहे जंगलनी म्हणजे शेतानी व्यापलेला हा परिसर आहे. या परिसरात आमची लहान लहान मुलं खेळत असतात. पण सात आठ दिवसापासून हा बिबट्या आलेला आहे, सर्वांना माहिती आहे. तो व्हिडिओ व्हिडिओ त्यांचे रील्स पण फिरताय, तरी पण प्रशासन विशेष काही लक्ष घालत नाही. त्यामुळे सगळे इथले लोक घाबरलेले आहे. आणि कामावाले जे इकडचे तिकडचे महिला वगैरे ते पण कामाला येत नाही या धाकाने ह्या परिसरामध्ये. तर मुलं पण संध्याकाळी बाहेर खेळत असतात, महिला स्वयंपाक करत असतात. इकडे हातावर काम करणारा वर्ग आहे, कोणी काम करायला त्यांच्या आया गेलेल्या असतात. उद्या अजून तो वाईट प्रसंग घडला नाही, पण जर समजा घडला, समजा काही झालं किंवा लहान पोर उचललं तर त्याची किंमत काय असेल? तर हे सर्वांनी शासनाने थोडंसं लक्ष देऊन थोडंसं या भागात काळजी घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतं. आम्ही या परिसरातल्या लोकांना काय सगळे काम करणारे वर्ग असल्यावर तक्रार आम्ही तर काही केलेली नाही, पण अन्य कोणी केली असेल तर त्यांनी त्याची दक्षता घेतली पाहिजे. आता हा व्हिडिओ फार पंजाबपर्यंत जर जाऊन पोहोचला आहे, पंजाबपर्यंत व्हिडिओ जाऊन पोहोचलाय, महाराष्ट्रात व्हिडिओ फिरतोय, मला नाशिकवरनं फोन येत आहे, इकडनं तिकडनं फोन येत आहे, तरी शासन वन खातं हे झोपलेलं आहे, प्रशासन झोपलेलं आहे. आता हे आपण प्रशासन काय करू शकतो मला सांगा ना.
आम्ही म्हाताऱ्या जर धरून नेलो आम्हाला पैसे बी नको, आम्हाला आमचे पोरं लागत आहे आम्हाला. हं? हे करायला पाहिजे ना सरकारने, इकडे बंदोबस्त करावा टिळेकर वस्तीवर.
आम्ही पा इकडं खडकी रोड आहे ना, तिकडं पाण्याच्या टाकीपर्यंत फिरायला जातो. लहान लहान मुलं असते आमच्या संग. तिकडून जर निघाला तर आमची कोण जबाबदारी घेणार आहे? आणि इकडं कोणी लक्ष देत नाही.